Manoj Jarange मुंबईत पोहोचण्यापूर्वी सुप्रीम कोर्टातून मोठी बातमी. क्युरेटिव्ह पिटिशनवरील सुनावणी संपली. कोर्ट नेमकं काय म्हणाले? मराठा आरक्षणाच्या बाबतीत मोठी बातमी समोर येत असून सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असलेली क्युरेटिव्ह पिटिशनवरील सुनावणी संपली आहे. याबाबत मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी माहिती दिली आहे. तर पुन्हा एकदा टिकणारे आरक्षण मराठा समाजाला मिळणार असल्याचा विश्वास देखील पाटील यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या संपूर्ण सुनावणीबाबत बोलताना विनोद पाटील म्हणाले, सुप्रीम कोर्टामध्ये ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती त्याची सुनावणी आता संपली आहे. मला विश्वास असून त्याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे न्यायालयाने ज्याच्यामुळे आरक्षण रद्द केलं ते म्हणजे आरक्षण देण्याचा अधिकार केंद्राला आहे की राज्य सरकारला, मात्र राज्याला याचे अधिकार आहे. याबाबतचा कायदा संसदेत झाला आहे. दुसरा मुद्दा होता 50%च्या मर्यादेचा, मात्र सुप्रीम कोर्टाने स्वतः EWS आरक्षणामध्ये 10%ची ओलांडलेली मर्यादा मान्य केली आहे. तिसरा मुद्दा आहे मराठा समाज मागासलेला आहे का, तर मराठा समाज मागासलेला असल्याचे अनेक उदाहरण आहेत. आम्ही स्वतः जनावरांसोबत गायीच्या गोठ्यात झोपत आहोत, यापेक्षा दुसरं मोठं उदाहरण असू शकत नाही, असे विनोद पाटील म्हणाले आहेत. मला पूर्ण विश्वास आहे सुनावणी संपली असून या सुनावणीमध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण परत एकदा न्यायालय लागू करेल. मराठा समाजाने समजून घेतलं आहे की राज्यातील सरकार असेल किंवा विरोधी पक्ष असेल, या दोघांनी जे पावलं उचलली आहेत त्यांनी सांगितलं आहे की मराठा आरक्षण देताना आम्ही कुणालाही धक्का लावणार नाही. याचा अर्थ ते नवीन कायदा करणार आहेत. मात्र यापूर्वी दोनदा जे कायदे करण्यात आले ते न्यायालयात टिकले नाही. त्यामुळे परत मराठा समाज कमजोर कायदा घेईल का? त्यामुळे सरकारने काय करावं याबाबत न्यायालयाने स्पष्टता करावी आणि न्यायालयाने ठरवून द्यावं ही माझी अपेक्षा आहे. परत एकदा मराठा समाजाची फसवणूक होऊ नये असेही विनोद पाटील म्हणाले आहे.